नमस्कार. स्वयंपाक करायचा कंटाळा आलाय किंवा मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यायचं हा प्रश्न पडला? मग बघा ही झटपट फुल ऑफ व्हेजिटेबल आणि super healthy vegetable upma recipe. आज आपण करतोय Vegetable Upma. त्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटी रवा घेतलेला आहे आणि इथे मी भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कांदा आहे, टोमॅटो आहे, नंतर हिरवी मिरची, गाजर, ढोबळी मिरची, बीन्स, कोबी आणि मटार आहे. चला तर मग करूया हा Vegetable Upma. सगळ्यात आधी पॅन गरम करून आपण त्यामध्ये 1 टीस्पून एवढं तेल घालून तेल गरम झालं की मग 1 वाटी रवा आपण त्यामध्ये भाजून घेणार आहोत. रवा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे उपमा चिकटत नाही आणि चवदार होतो. आता तुम्ही बघू शकता रवा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजलेला आहे. आता आपण त्याला काढून घेऊया आणि याच कढईमध्ये पुन्हा आपण फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. हे तेल छान गरम झालं की मग आपण त्यात फोडणी टाकणार आहोत. आता सगळ्यात आधी यामध्ये मी उडदाची डाळ घालत आहे. उडदाची डाळ उपमामध्ये आपण वापरली तर ती खूप छान लागते आणि सगळ्यात आधी उडदाची डाळ आपण यामध्ये घातली, कारण जर मोहरी आधी घातली तर उडदाची डाळ नंतर घातली तर उडदाची डाळ भाजेपर्यंत मोहरी करपून जाईल, म्हणून सगळ्यात आधी उडदाची डाळ, मग मोहरी, जिरे, हिंग घातलेला आहे. यात तुम्ही कढीपत्तासुद्धा वापरू शकता. आता आपण हा कांदा जो चिरलेला आहे तो घालत आहोत. कांदा आपण छान परतून घेणार. आता आपला कांदा छान परतून झालेला आहे. आपण यामध्ये ढोबळी मिरची घालत आहोत, ती पण छान परतून घ्यायची. इथे आपण भाज्या शिजवणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला छान त्या भाजून घ्यायच्या आहेत, त्यामुळे एक क्रंच असा त्या भाज्यांचा राहील. आता मी बीन्स घातलेले आहेत. ते भाजून झाले की आपण यामध्ये घालतोय आता हिरवी मिरची.
इथे मी हिरव्या मिरच्या घालत आहे. इथे मी थोड्या जास्त हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ह्या मिरच्या कमी तिखट आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकं मिरच्या घालू शकता. आता आपण हे छान परतून घेतलं. यामध्ये आता मी चिरलेला कोबी घालत आहे. आता आपण यामध्ये गाजर घालूया. गाजर भाजून झालं की यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे, तो माझा व्हिडिओ स्किप झाला. आता मी ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने 3 वाटी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि चवीनुसार साखर. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एक छान अशी टीप सांगणार आहे. उपमा अगदी छान मऊ होण्यासाठी आणि पांढरा शुभ्र होण्यासाठी आपण यामध्ये अर्धी वाटी दूध वापरणार आहोत. तुम्ही जर अशा पद्धतीने उपमा करत नसाल तर एकदा दूध घालून उपमा करून बघा, तो छान मऊ पण होतो आणि त्याचा कलर पांढरा शुभ्र पण येतो. आता हे छान उकळत आहे. यामध्ये आपण भाजलेला रवा घालून घेऊयात. आपण हे छान गुठळ्या न होता मिक्स करून घेत आहोत. आता आपल्याला याला झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून हे झाकण काढून आपल्याला मिक्स करून पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून असं 5 मिनिटं आपण हे छान शिजवून घेणार आहोत. यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने आपला मस्त असा कलरफुल, हेल्दी आणि टेस्टी Vegetable Upma तयार झालेला आहे. हा तुम्ही ब्रेकफास्टसाठी, टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी, अगदी तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तरीसुद्धा हा तुम्ही उपमा करून घेऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच हेल्दी झटपट रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच हेल्दी आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत बाय.